अजितदादांचा हा व्हिडिओ होतोय खूप व्हायरल. माननीय मुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार हे नेहमीच चर्चेमध्ये असतात त्यांच्या रोखठोक अंदाजामुळे आणि त्यांच्या वेगळ्या हटके शैलीमुळे. अजितदादांचा असणारा कडक स्वभाव आणि त्यांची रोखठोक शैली सर्वांनाच माहीत आहे आणि यामुळेच ते सतत चर्चेमध्ये असतात. आजचा जो व्हिडिओ आहे तो महत्त्वाचा आहे. एक नारी अजितदादांना पडलेली आहे भारी. 27 वर्ष महिलेच्या फोन कॉलमुळे अजितदादांची उडालेली आहे झोप. ही कोण आहे महिला? गेल्या 40 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये घडलेली आहे पहिल्यांदाच असा प्रकार, पहिल्यांदाच अशी घटना. अवघ्या 27 वर्षीय महिलेच्या फोन कॉलमुळे अजितदादांची उडाली झोप. एक नारी अजितदादांना पडली भारी. नेमकी कोण आहे ही महिला? तर पाहू शकता anjana krishna या IPS अधिकारी आहेत आणि अवघ्या 27 वर्षीय या IPS अधिकारी आहेत, ज्यांनी अजितदादांना एक कॉल करताच अजितदादा देखील त्रस्त झालेले आहेत. नेमकी काय आहे ही घटना जाणून घेऊया संपूर्ण माहिती. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा. anjana krishna या केरळमधील आहेत आणि सध्या त्यांची पोस्टिंग आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्याअंतर्गत माढा तालुक्यामधील एका गावामध्ये अशा पद्धतीने अवैध मुरुम उत्खननाचं काम जे होतं ते सुरू होतं आणि हा अवैध मुरुम उत्खननाचा जो संपूर्ण प्रकार सुरू असताना गावातील एका व्यक्तीने थेट anjana krishna IPS अधिकारी यांच्याकडे या संपूर्ण प्रकाराची तक्रार केली असता त्या थेट आपल्या संपूर्ण टीमसह त्या ठिकाणी पोहोचल्या आणि त्यानंतर मग पाहू शकता संपूर्ण हा घटना प्रकार जो आहे तो उघडकीस आलेला आहे. त्यांच्या एका फोन कॉलमुळे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांची झोप उडालेली आहे. काय झालेलं आहे तर अवैध मुरुम उत्खननामध्ये काम सुरू असताना anjana krishna त्या ठिकाणी पोहोचल्या असता त्यांनी अधिकाऱ्यांना हे सर्व काम थांबवण्यासाठी आदेश दिले असता थेट राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्त्याने थेट लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा यांना फोन लावला आणि त्यानंतर मग ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तर ही संपूर्ण घटना घडलेली आहे. स्क्रीनवरती पाहू शकता IPS अधिकारी anjana krishna यांनी अजितदादांशी थेट बोलणी केलेली इथे तुम्ही पाहत आहात. तर झालं असं की राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्त्याने थेट अजितदादांना कॉल लावला असता अजितदादांनी त्या अधिकाऱ्याकडे हा कॉल देण्यासाठी सांगितलं. म्हणजेच anjana krishna यांच्याकडे फोन देण्यासाठी सांगण्यात आले असता anjana krishna यांनी थेट अजितदादांनाच काही सवाल केलेले आहे. ज्यावेळेस अजितदादांनी anjana krishna यांना मुरुम उत्खननाचं जे काम आहे ते थांबवण्यात आलेलं होतं, ते सुरू करण्यासंदर्भात सांगितलं असता अजितदादांना त्यांनी म्हणजे त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे की हे काम आता थांबवता येणार नाही, कारण मलाही वरिष्ठ अधिकाऱ्यांना उत्तरं द्यावी लागतात. त्यावेळेस अजितदादा म्हणाले anjana krishna यांना की त्यांना सांगा की महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी म्हणजेच अजितदादांनी सांगितलेलं आहे हे काम करण्यासाठी तर anjana krishna या त्यावेळेस म्हणाल्या अजितदादांना की मी कशा विश्वास ठेवू की हा तुम्हीच बोलत आहात, हा तुमचाच कॉल आहे, तुम्ही माझ्या कॉलवरती कॉल करा. पहा, डेरिंगबाज anjana krishna थेट उपमुख्यमंत्र्यांशीच त्यांची चर्चा, त्यांनाच त्यांनी सवाल केला की मी कशा पद्धतीने विश्वास ठेवू की तुम्हीच बोलत आहात आणि या फोन कॉलमध्ये तुमचाच आवाज आहे. त्यावेळेस लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी त्यांचा पारा चढला असता, त्यांना राग अनावर झाला असता त्यांनी सांगितलं की मी तुमच्या कॉलवरती म्हणजे तुमच्या नंबरवरती व्हिडिओ कॉल करतो आणि त्यानंतर तुम्ही तरी मग माझा चेहरा ओळखाल की नाही, माझा चेहरा तर ओळखतच असाल. तर त्यावेळेस anjana krishna यांच्याशी कॉल थेट व्हॉट्सअप कॉल झालेला आहे anjana krishna यांचा. आणि तर अशा पद्धतीने या ठिकाणी anjana krishna यांनी अजितदादांशी व्हॉट्सअप व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून चर्चा केली असता अजितदादां पुन्हा काम सुरू करण्यासंदर्भात सांगितले असता त्यावेळेस त्यांनी पुन्हा अजितदादांना म्हटलं की तुम्ही परत एकदा सांगा, हे काम सुरू करण्यासाठी आम्ही हे रेकॉर्ड ठेवतो, कारण आम्हालाही वरिष्ठ अधिकाऱ्यांना उत्तरं द्यावी लागतात. तर अशा डेरिंगबाज anjana krishna यांच्या एका फोन कॉलमुळे नक्कीच अजितदादांना त्रस्त व्हावं लागलेलं आहे आणि यावर त्यांना राजकीय प्रश्नांनाही सामोरं जावं लागलेलं आहे. तर या आहेत डेरिंगबाज anjana krishna ips अधिकारी, 27 वर्षीय ips अधिकारी ज्या ठरलेल्या आहेत अजितदादांना भारी. उपमुख्यमंत्र्यांनाच थेट सवाल करत अजितदादांचं टेन्शन त्यांनी वाढवलेलं आहे. तर पहा, या एक डेरिंगबाज आणि प्रामाणिक अधिकारी आहेत. अशा पद्धतीने ही संपूर्ण घटना घडलेली आहे. सामान्य कुटुंबातील या ips अधिकारी थेट अजितदादांशी भिडलेले आहेत. एक नारी अजितदादांना पडली भारी.